नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिसची खास योजना, जेवढी गुंतवणूक कराल त्याहून अधिक परतावा व्याजातून मिळेल. जर तुम्ही सुरक्षित गुंतवणुकीला प्राधान्य देत असाल आणि तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एफडीचा समावेश करू इच्छित असाल, तर पोस्ट ऑफिसमध्येही तुम्हाला हा पर्याय मिळू शकतो. पोस्ट ऑफिस एफडीमध्ये तुम्ही 1, 2, 3 आणि 5 वर्षांसाठी गुंतवणूक करू शकता. पोस्ट ऑफिसच्या एफडी माध्यमातून तुम्ही मोठा परतावा मिळवू शकता. तुम्हाला हवं असेल तर पोस्ट ऑफिस एफडीच्या माध्यमातून तुम्ही 10 वर्षात तुमची रक्कम दुप्पट करू शकता. पण यासाठी तुम्हाला 5 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी एक काम करावं लागेल. पोस्ट ऑफिसच्या टाईम डिपॉझिटमुळे तुमची रक्कम दुप्पट होऊ शकते. अशा प्रकारे पैसे दुप्पट होतील. पोस्ट ऑफिस योजनेत मुदतीनुसार वेगवेगळे व्याज दिले जाते. 1 वर्षाच्या एफडीमध्ये गुंतवणूक केल्यास 6%, 2 वर्षाच्या एफडीवर 6.9%, 3 वर्षाच्या एफडीवर 7% आणि 5 वर्षाच्या एफडीवर 7.5% व्याज मिळते. पण जर तुम्हाला तुमची रक्कम दुप्पट करायची असेल तर तुम्हाला पहिल्या 5 वर्षाच्या एफडीमध्ये गुंतवणूक करावी लागेल आणि ही एफडी पुढील 5 वर्षांसाठी वाढवावी लागेल. 5 वर्षाच्या एफडीवर टॅक्स बेनिफिट देखील मिळते. हे आहेत मुदतवाढीचे नियम. पोस्ट ऑफिस टाईम डिपॉझिट खाते मुदतपूर्तीच्या तारखेपासून येथे नमूद केल्याप्रमाणे विहित कालावधीत वाढवले जाऊ शकते. मॅच्युरिटीच्या तारखेपासून 6 महिन्यांच्या आत 1 वर्षाची एफडी, मॅच्युरिटी पिरियडच्या 12 महिन्यांच्या आत 2 वर्षांची एफडी आणि मॅच्युरिटी पिरियडच्या 18 महिन्यांच्या आत 3 आणि 5 वर्षाच्या एफडीची मुदतवाढ दिली जाऊ शकते. याशिवाय खाते उघडताना मॅच्युरिटीनंतर अकाउंट एक्सटेन्शनची विनंतीही करू शकता. मुदतपूर्तीच्या दिवशी संबंधित टीडी खात्यावर लागू होणारा व्याजदर वाढीव कालावधीवर लागू होईल. 5 लाख किंवा 10 लाखांपेक्षा जास्त रक्कम असेल तर. जर तुम्ही पोस्ट ऑफिसच्या एफडीमध्ये 5 वर्षांसाठी गुंतवणूक केली तर तुम्हाला 7.5% दराने व्याज मिळेल. पोस्ट ऑफिस कॅल्क्युलेटरनुसार 5 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 10 वर्षात 5,51,175 रुपयांचे व्याज मिळेल. 10 वर्षात तुम्ही 10,51,175 रुपयांचे मालक व्हाल.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन योजनांची माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.